बाळ एक वर्षापर्यंत त्यांना या पदार्थापासून दूर ठेवण्याची गरज असते. गर्भधारणा आणि आयुष्याचे पहिले दोन वर्ष सामान्यतः पहिले हजार दिवस म्हणून ओळखले जातात मुलांच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाचा काळ मानला जातो. नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशनने प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार या काळात बाळाच्या आतड्यातील सूक्ष्म जंतूंचे महत्त्वाचे बदल होत असतात. या सुरुवाती सुरुवातीच्या लहान मुलांच्या मेंदूचा झपाट्याने विकास होत असतो. युनिसेफच्या अहवालानुसार त्यांचे न्यूरॉन्स वेगाने व नेशन तयार करतात, ते पुन्हा घडत नाही. या प्रक्रियेला मदत करण्यासाठी पालकांनी त्यांना शक्य तितकी सुरुवात देणे आवश्यक आहे. बाळाचा आहार चांगले वाईट यांचा सतत गोंध गोंधळ माता माता पित्यांना नेहमीच आपल्या बाळाची सर्वोत्तम काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर या विषयावर माहिती घेतली असता नातेवाईक आणि मित्रांचा सल्ल्याचा उल्लेख करणे करावा लागतो. काय चांगले आहे हे ठरवणे आणि फूड म्हणून आपल्या बाळासाठी काय चांगले आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. आपण जाणून घेऊयात कोणते पदार्थ बाळासाठी चांगले आहेत. साखर. आपल्या बाळाच्या जेवणात साखर घालण्याची जोरदार शिफारस केली. जोपर्यंत बाळ दोन वर्षाचे होत नाही तोपर्यंत आणि ते लहान पदार्थावर होईपर्यंत चालू ठेवतात. साखर हा असा पदार्थ आहे तरी तो कॅलरीज जोडतो, त्यामुळे वजन वाढण्याचा धोका वाढतो. डब्ल्यू एच ओच्या मते साखरेचे सेवन आवश्यक पोषक तत्वांची कमतरता असताना महत्त्वपूर्ण ऊर्जा प्रदान करून आहाराच्या पौष्टिक मूल्यावर नकारात्मक परिणाम करू शकतो. त्यामुळे लठ्ठपणामुळे चिंता वाढते. शिवाय दंतक्षयासारख्या परिस्थितीचा धोका वाढतो, जी जगभरात एक प्रमुख आरोग्य समस्या आहे. साखरेचे सेवन बालपणातील लठ्ठपणा, हायपर ॲक्टिव्हिटी आणि हृदय संबंधित समस्यांच्या लवकर सुरुवातीस जोडले गेले आहे. त्याऐवजी खजूर पावडर, फ्रूट प्युरी, केळी, सफरचंद, स्ट्रॉबेरी, अंजीर प्युरी किंवा पिकलेली जर्दाळू प्युरी म्हणून देऊ शकता. तसेच मीठ. बारा ते सहा महिन्याच्या पर्यंतच्या बाळाला मीठ न वापरण्याचा वापरू नये. प्रौढांनी जास्त मिठाचे सेवन टाळावे, कारण यामुळे उच्च रक्तदाब होण्याचा धोका वाढतो. अर्भ अर्भकासाठी हे त्यांच्या विकसनशील मूत्रपिंडासाठी अधिक हानिकारक असू शकते. त्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका वाढतो. नंतरच्या आयुष्यात खारट पदार्थाची आवड निर्माण होते. तसेच मग मध हा साखरेचा नैसर्गिक स्रोत असूनही नवजात मु बालकांसाठी महत्त्वपूर्ण आणि संभाव्य प्राणघातक जोखीम दर्शवू शकतो. हा धोका क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम बोटुलिझम होण्याच्या सक्षम सूक्ष्म जंतूपासून अधिकता आणि हळूहळू अर्धांगवायू होतो. त्यामुळे लहान मुलांना मध देऊ नये. तसेच गाईचे दूध अर्भकाचे पचनसंस्था नाजूक असते आणि केवळ मानवी दूध पचविण्यास सक्षम असते. खरं तर एन सी बी आरवर प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार मानवी दुधाची रचना इतर स्तनपान प्राण्यांपेक्षा भिन्न असते. मानवी दुधात लिपिड, खनि खनिजे, जीवनसत्वे आणि फॅटी ॲसिड सारखे महत्त्वाचे घटक असतात, जे नवजात अर्भकांसाठी आवश्यक असतात. म्हणून जागतिक आरोग्य संघटनेने शीर्ष आहार सुरू झाल्यानंतरही स्तनाचे दूध पोषणाचा प्राथमिक स्रोत म्हणून शिफारस केली आहे. जेव्हा अन्न घशात अडकते, वायुमार्गात अडथळा निर्माण होतो आणि ऑक्सिजनचा पुरवठा अचानक खंडित होतो, तेव्हा गुदमरते. शेंगदाणे आणि बियाणे हे एक उत्तम उदाहरण आहे. पोटामध्ये दाबता येणारे आणि ठाम सुसंगतता असणारा कोणताही अन्नकण बाळाला दूध पाजताना देऊ नये, त्याच्यामुळे गुदमरचा धोका होऊ शकतो. तसेच अंडी नवजात मुलांमध्ये ॲलर्जी निर्माण करू शकतात, विशेषतः जर त्यांच्या पालकांना ॲलर्जी असेल. ॲलर्जीचा धोका कमी करण्यासाठी आपण बाळ एक वर्षाचे झाल्यावर ते चांगले सहन करतात की नाही हे पाहण्यासाठी आपण त्यांना अंड्याच्या पांढऱ्या भागापूर्वी अंड्याचे पिवळा बलक देऊ शकते. अशा पद्धतीने बाळाला हळूहळू ओळख करून देणे गरजेचे आहे. बाळाला ॲलर्जी आढळून आली नाही तर आपल्या बा बाळाला ते खाऊ घालणे सुरू ठेवू शकते. तसेच पॅकेट खाद्यपदार्थ बालकांना देऊ नये, कारण की त्याची चव वाढवण्यासाठी आणि ताजेपणा टिकवून ठेवण्यासाठी रासायनिक सु सुरक्षितता संशयास्पद असल्याने आपल्या बाळाला पॅकेज केलेले पदार्थ देऊ देण्याचे टाळावे. अशा पद्धतीने आपण नवजात बालकांची आहाराची काळजी घ्यावी.